नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी करून दाखवलं. ठाकरेंसाठी लाखो मुंबईकर पूर्णपणे उन्हामध्ये रस्त्यावरती. उद्धव ठाकरेंच्या या सभेचे व्हिडिओ होत आहेत महाराष्ट्रासह देशभरात प्रचंड व्हायरल. भाजपने घेतली या सभेची धास्ती. मुंबईकर आहोत, लढणार आणि जिंकणार. मित्रांनो, की का होती ही गर्दी? दुपारचे रण ऊन, काही बाजूनी पोलिसांचा फौजवाटा, मीडियाचे कॅमेरे फोटोवर धारावी अंबिकाची नाही कुणाच्या बापाची या घोषणाने शिवसेनेच्या विराट मोर्चाने अदानी कार्यालयावर चाल केली. शिवसेनेच्या भगव्याखाली सर्व धारावीकरांना काँग्रेस, राष्ट्रवादी, डावे पक्ष, भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी मुंबई लढणार आणि जिंकणार असा निर्धार बोलून दाखवला. यावेळी लाखो मुंबईकर रस्ते होते आणि उद्धव ठाकरे साथ साठी मुंबई शेवटपर्यंत होत आहेत असंही या मुंबईकरांनी करून दिलं. या सभे सभेमुळे सध्या भाजप आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अधिकच लांबणीवर टाकण्याची शक्यता आहे, कारण की भाजपची पुरती वाट लागणार आहे. कारण काल लाखो मुंबईकरांनी ठाकरेंना पाठिंबा दिला आहे. मुंबई ठाकरे हे समीकरण कधीच बदलू शकत नाही अशी चर्चा सध्या मुंबईत आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? नक्कीच प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.